मेडिटेशनची जादुगिरी. पुढील लेख आहे अन्न हे पूर्णब्रह्म. पुढचा गुरुवार आला. सगळ्या महिला उत्सुकतेनं माझी वाट पाहत होत्या. काकूचाही मला फोन आला. मी वेळेवर पोहोचले. व्याख्यानाची सुरुवात दोन मिनटं मेडिटेशननी झाली. मी म्हणाले की मी एक सत्यकथा आपणाला सांगणार आहे. बंगलोरमध्ये एक आजोबा आपल्या परिवारासोबत राहत आहेत. आजोबा बिल्डर आहेत आणि त्यांची तीन मुलं त्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये मदत करतात. त्यांनी आजवर अनेक सोसायटी, कॉलनीज, बंगले वगैरे बांधले आहेत. गेल्या दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांची पत्नी त्यांच्या मैत्रिणीबरोबर एक महिन्यासाठी फॉरेनच्या टूरवर गेली होती. घरी महाराज स्वयंपाकी स्वयंपाक करण्यासाठी होते. जवळपास पंधरा दिवसानंतर आजोबांना काही वेगळंच वाटायला लागलं. त्यांच्या मनात विचार यायला लागला की मला आता छोट्या घरात जाऊन राहायला पाहिजे. वास्तविक ते एका पाच बी एच के बंगल्यात राहत होते. त्यांना स्वतःलाच आश्चर्य वाटायला लागलं की हे काय नवीन, असा विचित्र विचार माझ्या मनात का येतोय? याचं उत्तर ते शोधत होते. इतक्यात त्यांच्या घरातील स्वयंपाकी त्यांच्याकडे येऊन म्हणतो की साहेब, मला थोडी मदतीची आवश्यकता आहे. आजोबा म्हणतात, सांग ना, काय मदत करू मी? स्वयंपाकी म्हणतो की साहेब, माझ्या मुलाचं लग्न ठरलंय. आमचं घर खूपच छोटं आहे. एकाच रूममध्ये आम्ही सहा जण राहतो. म्हणून मी मुलासाठी खोली शोधत होतो आणि कालच तशी खोली सापडली. परंतु मला तिथे काही ॲडव्हान्स पैसे देण्याची आवश्यकता आहे. प्लीज आपण मला मदत कराल का? आजोबांनी त्यांना मदत केली, परंतु त्यांच्या प्रश्नाचं उत्तरही त्यांना सापडलं. हा स्वयंपाकी मनामध्ये एक छोटी खोली शोधायच्या विचारात राहून स्वयंपाक बनवत होता. तोच स्वयंपाक सेवन केल्यामुळे आजोबांचे विचारही तसेच व्हायला लागले होते. आपणही जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा बऱ्याच वेळा चिंता, दुःख, राग, भय यातील संमिश्र भावना मनात असू शकतात. त्या सर्व भावना अन्न आणि भोजनात उतरतात. मग सगळा परिवारच त्या नकारात्मक भावनेचा शिकार होतो. मी बोलत होते व सर्व श्रोते मन लावून ऐकत होते. मी पुढे म्हणाले की सर्वांना एक अनुभव तर नक्कीच आला असेल की प्रत्येकाच्या घरी वर्षातून एकदा तरी सत्यनारायणाची पूजा होते. त्यावेळेस आपण नैवेद्य दाखवण्यासाठी शिरा बनवतो आणि कधीकधी नाश्त्यासाठी पण शिरा बनवतो. त्या दोन्ही शिऱ्याचा स्वाद, टेस्टमध्ये फरक आहे. बायकांनी माना डोलवल्या. हो हो ना, प्रसादासाठी बनवलेला शिरा अधिक चविष्ट व स्वादयुक्त लागतो, आणखी खावासा वाटतो व नाश्त्यासाठी बनवलेला शिरा मात्र त्या तुलनेने कमी असतो.
मी पुढे म्हणाले की दोन्ही शिऱ्याचं साहित्य म्हणजे रॉ मटेरियल एकच आहे, कृती पण सारखीच आहे आणि बनवणारी व्यक्ती पण एकच आहे, तरी पण टेस्टमध्ये फरक का? कारण प्रसादासाठी बनवलेला शिरा आपण भक्तिभावाने परमेश्वराच्या आठवणीत बनवतो, त्यामुळे मनातील भावना शुद्ध पवित्र असतात, प्रेम व श्रद्धा या भावनेने भरलेल्या असतात, त्याचा सुंदर परिणाम होतो. पण नाश्त्यासाठी बनवलेला शिरा मात्र आपण नेहमीच्या रोजच्या सर्वसाधारण मनस्थितीत बनवतो, त्यामुळे तो साधारणच राहतो. माझं हे म्हणणं सर्वांना चांगलंच पटलं. सर्वांनी रोजचा स्वयंपाक प्रसाद बनवण्याच्या भावनेने करायचा निश्चय केला. काकूंनी स्वतःचा अनुभव सर्वांना सांगितला. त्या म्हणाल्या की जर आपल्या मनात सकारात्मक भावना टिकत नसतील तर स्वयंपाकघरात आध्यात्मिक गीतं लावावीत व ते गुणगुणत त्याच भावनेने स्वयंपाक बनवावा. पहा, आपल्या जीवनात जादूगिरी होईल. परिवारातील सगळ्याच सदस्यांमध्ये सकारात्मक परिवर्तन होईल. घरातील चिंता, दुःख, टेन्शन पळून जाण्यास मदत होईल. गोष्ट छोटी आहे पण परिणाम श्रेष्ठ आहे. शेवटी आभार प्रदर्शन झाले व कार्यक्रमाची सांगता झाली. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित.
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि Rajyoga Meditation जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.